जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. आज आहे सोमवार, चोवीस फेब्रुवारी आणि मी चालले आहे कोरीगडला भेट देण्यासाठी. आज आपण कोरीगड पाहूयात आणि कोरीगडबद्दलचा थोडाफार इतिहास देखील जाणून घेऊयात. आपली इथून कोरीगडला जाण्याची वाट सुरू झाली आणि इथे पाहू शकता तुम्ही किती सुंदर अशी नदी आपल्याला दिसत आहे इथून. हा किल्ला पुण्यापासून खूप जवळ आहे, लोणावळा साईडला, मुळशी तालुक्यामध्ये. तर नक्की म्हणजे आपण पुण्यात राहत असाल तर नक्कीच ह्या किल्ल्याला भेट द्या. कोरीगड हा किल्ला सोळाशे छत्तीस सालापर्यंत निजामशाहीच्या ताब्यात होता. त्यानंतर तो आदिलशाहीच्या ताब्यात गेला. त्यावेळेस कोरीगडच्या मुलखाला पौड मावळ किंवा कोरबारसे असे म्हणत होते. त्यावेळेस कोरीगड हा किल्ला ढमाले देशमुख यांच्या ताब्यात होता. त्यानंतर सोळाशे सत्तेचाळीस साली छत्रपती शिवरायांनी कोरीगड हा किल्ला स्वराज्यात आणण्यासाठी विचार केला आणि दादोजी कोंडदेव यांना शिवाजी महाराजांनी मावळात पाठवले हा किल्ला स्वराज्यात आणण्यासाठी. त्यानंतर दादोजी कोंडदेव हे मावळात आले. मावळात आल्यानंतर त्यांनी देशमुखांशी लढाई करून हा किल्ला स्वराज्यात दाखल केला. आता इथून आपली कोरीगडला जाण्यासाठी पायवाट सुरू झालेली आहे. सोळाशे पासष्ट साली मग मोगल सरदार मिर्झा राजा जयसिंग याच्यासोबत आपला पुरंदराचा तह झाला. त्या तहामध्ये आपण तेवीस किल्ले हे मोगलांना देण्यात आले होते आणि त्याच्यानंतर ना ते जे बाकी उरले होते बारा किल्ले ते स्वराज्यात ठेवण्यात आले होते. त्यात हा कोरीगड देखील होता. म्हणजे त्या बारा किल्ल्यांमध्ये आपला हा कोरीगड देखील स्वराज्यात ठेवला होता. आता इथून आपली कोरीगडला जाणारी पायरी मार्ग सुरू झाला होता. थोडं वरती चढून गेल्यानंतर ना हे आपण गणपती बाप्पाचं छोटंसं असं मंदिर तिथे आहे आणि बाजूलाच एक छोटीशी अशी गुफा आहे. आता तिकडून पुढे निघाल्यानंतर ना आपल्याला इथे देखील एक छोटीशी गुफा दिसते आणि त्या गुफेमध्ये छोटंसं पाण्याचं तळं आहे. इतकं थंडगार पाणी आहे त्याच्यामध्ये, खूप स्वच्छ आणि थंड पाणी इथे प्यायला मिळेल. तिकडून काही अंतरावरती आपण वरती निघाल्यानंतर ना आपल्याला गणेश दरवाजा दिसायला लागेल. इथून आता थोड्या पायऱ्या वरती गेल्यानंतर ना हा आपल्याला असा गणेश दरवाजा दिसतो. या गणेश दरवाजातून आपण आत गेल्यानंतर ना आपल्याला महादेवाचं हे छोटंसं असं मंदिर दिसते. त्या मंदिराच्या बाहेरच अशा पूर्ण तोफा ठेवलेल्या आहेत. त्या तोफा असं म्हणतायत की उत्खननात आपल्याला भेटलेल्या आहेत. तर इथे त्या तोफा अशा रचून ठेवलेल्या आहेत. खूप छान अशा त्या दिसत आहेत तिथे. आणि हे महादेवाचं मंदिर.
मग सोळाशे एकोणनव्वदमध्ये या सालामध्ये खूप मोठी अशी दुःखद घटना घडली. ती म्हणजे आपल्या धाकल्या धनींचं निधन झालं होतं. आपल्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचं निधन झालं होतं आणि आपला मराठी साम्राज्य, आपलं स्वराज्य हे पोरकं पडलं होतं. त्यामुळं काय झालं होतं की जे मराठ्यांचे जे बहुतांश किल्ले होते ते मुघलांच्या ताब्यात गेले होते. कोरीगड हा किल्ला मुघलांना ताब्यात घेताना खूप मोठ्या किल्ल्यावरती घनघोर असं युद्ध झालं होतं आणि त्या युद्धामध्येच गिरजोजी निंबाळकर आणि दिनकरराव यांना वीरमरण आलं होतं. त्यामुळे कोरीगड हा किल्ला मुघलांच्या ताब्यात गेला. मग त्यानंतरनं काही सालानंतर शंकराजी नारायण सचिव यांच्या आज्ञेवरून नावाजी बलकवडे यांनी कोरीगड परत मराठ्यांच्या ताब्यात दिला. मग कोरीगड हा किल्ला परत मराठ्यांच्या स्वराज्यात आला. आता आपण जात आहोत कोराई माता हिचं दर्शन घेण्यासाठी. गडाची ही देवता कोराई ही अजूनही प्रसन्न वदनी, चतुर्भुज व शस्त्रसज्ज आहे. कोराई देवीच्या मंदिराजवळच ही लक्ष्मी तोफ आहे, जी मोठी अशी आहे. खूप सुंदर असा हा कोरीगड आहे. असा हा सुंदर गड पाहण्यासाठी नक्की भेट द्या. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.